प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कडेकोट बंदोबस्तात मतपेट्या सुरक्षित, 21 डिसेंबरला निकालाचा थरार. जत नगर परिषद निवडणूक 2025 मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज, तीन फेऱ्यात निकाल. जत नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी उत्साहात पार पडली. न्यायालयीन निर्णयानुसार या निवडणुकीचा निकाल रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी जाहीर होणार असून त्यासाठीची सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी झालेल्या 34 मतदान केंद्रावरील मतपेट्या जुने शासकीय धान्य गोदाम जत येथील स्ट्रॉंगरूममध्ये अत्यंत सुरक्षितपणे ठेवण्यात आले आहेत. स्ट्रॉंगरूम परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात असून SRPF, Jat police स्टेशनचे कर्मचारी, पंचायत समिती, महसूल विभाग व जत नगर परिषदेचे कर्मचारी 24 तास बंदोबस्तासाठी हजर आहेत. 21 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी कर्मचाऱ्यांचे 1 डिसेंबर व 19 डिसेंबर 2025 रोजी शिक्षण घेण्यात आले. जुन्या शासकीय धान्य गोदाम क्रमांक 2 येथे मतमोजणी कार्यक्रमासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून सभोवतालच्या परिसरात ठिकठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आले आहे. उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी तसेच पत्रकारांना ओळखपत्रे देण्यात आली असून त्यांच्यासाठी मतमोजणी ठिकाणी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. सदर मतमोजणी 12 टेबलावर होणार असून एकूण तीन फेऱ्यात प्रक्रिया पार पडणार आहे. पहिल्या फेरीत प्रभाग क्रमांक 1 ते 4, दुसऱ्या फेरीत प्रभाग क्रमांक 5 ते 8 आणि तिसऱ्या फेरीत प्रभाग क्रमांक 9 ते 11चे निकाल जाहीर केले जाणार आहेत. मतमोजणी कार्यक्रमासाठी निवडणूक यंत्रणा सर्वतोपरी सज्ज असून मतमोजणी सुरळीत व पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्याचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. जत नगर परिषदेच्या निकालाकडे आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.